वेळेपूर्वी शासकीय कार्यालय सोडणाऱ्या कवठे महाकाळच्या भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करा, संदीप मोरे यांची मागणी. कवठे महाकाळ येथील भूमी अभिलेख कार्यालयातील काही कर्मचारी शासकीय वेळ संपण्यापूर्वीच कार्यालय सोडून गेल्याचे शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी निदर्शनास आले. 24 फेब्रुवारी 2020च्या शासन निर्णयानुसार प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी ते सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत शासकीय कार्यालयात थांबणे बंधनकारक असताना सुद्धा कवठे महाकाळ भूमी अभिलेख कार्यालयातील 2 ते 3 कर्मचारी वगळता इतर सर्वच कर्मचारी हे वेळेच्या अगोदरच शासकीय कार्यालय सोडून गेल्याचं आढळून आले आहे. हा प्रकार गंभीर आणि शासकीय सेवा वर्तन नियमांचा उघड भंग असल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते संदीप मोरे यांनी केला आहे. हा प्रकार एक दोन वेळाचा नसून सातत्याने घडत असल्याचंही त्यांनी नमूद केले आहे. या संदर्भात प्रत्यक्ष घटनांचे व्हिडिओ पुरावे उपलब्ध असून प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यासाठी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे लेखी तक्रार केली असल्याचे त्यांनी सांगितले. शासकीय कर्मचारी जनतेच्या सेवेसाठी आहेत. वेळेपूर्वी कार्यालय सोडणे म्हणजे जनतेच्या हक्कांवर गदा आणण्यासारखे असून शासनाची प्रतिमा मलिन करणारी बाब आहे. अधिकाऱ्यांच्या या असल्या वर्तणुकीमुळे शासनाच्या कार्यपद्धतीबाबत जनतेच्या मनात रोष निर्माण झाला आहे. वरिष्ठ अधिकारी संबंधित प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर शिस्तभंगाची कारवाई करावी, अशी मागणी संदीप मोरे यांनी केली आहे. सदर प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर कठोर कारवाई केली नाही किंवा केवळ दिखाऊ कारवाई केली तर वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात महसूल मंत्री व सचिव महसूल विभाग महाराष्ट्र तसेच जमाबंदी आयुक्त व उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांची तक्रार करणार असल्याचं संदीप मोरे यांनी सांगितलं. यावेळी दिलीप कांबळे, शंकर कांबळे व सम्यक विद्यार्थी संघटनेचे रोहन डाके उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
भूमी अभिलेख कवठेमहांकाळ येथे शुक्रवारी दिनांक 26/12/2025 रोजी अत्यंत गंभीर शिस्तभंगास पात्र आणि शासनाची बदनामी करणारी बाब निदर्शनास आली. या कार्यालयातील कर्मचारी हे कार्यालयीन वेळेच्या अगोदरच निघून गेल्याचे निदर्शनास आले. 24 फेब्रुवारी 2020च्या शासन निर्णयानुसार प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याने सायंकाळी 6:15पर्यंत शासकीय कार्यालयात थांबणे बंधनकारक असतानासुद्धा या कार्यालयातील एक दोन तीन कर्मचारी वगळता इतर सर्व अधिकारी व कर्मचारी वेळेच्या अगोदरच कार्यालय सोडून गेल्याचे निदर्शनास आले. हा प्रकार केवळ निष्काळजीपणा नसून शासकीय कर्मचाऱ्यांच्या आचारसंहितेचा उघड भंग करणारे असून त्याचबरोबर नागरिकांच्या हक्कावर गदा आणणारे असून शासनाची प्रतिमा मलिन करणारे आहे आणि अशा कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीमुळेच सरकारच्या कार्यपद्धतीबाबत नागरिकांच्या मनामध्ये रोष निर्माण होत आहे.
तरी वरिष्ठ अधिकारी यांनी या सदर घटनेची चौकशी करावी आणि कार्यालयीन वेळ संपण्याच्या अगोदर जे कर्मचारी आणि अधिकारी निघून गेले त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कारवाई करावी. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कठोर कारवाई न केल्यास किंवा फक्त दिखावी कारवाई केल्यास या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भूमी अभिलेख कवठेमहांकाळ या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांना पाठीशी घातले म्हणून त्यांच्या विरोधात माननीय महसूल मंत्री, माननीय सचिव महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय जबाबदारी आयुक्त आणि उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांची तक्रार केली जाईल.